नमस्कार मित्रांनो, रेल्वेचं काम जवळपास अर्ध्यात म्हणजे बीडपर्यंत पूर्ण झालंय. परळीच्या भागाचा टप्पा आता हळूहळू वेग धरतोय. पण या सगळ्या गोष्टीमध्ये या जिल्ह्यातला जो विकास आहे तो विकास ही रेल्वे साधणार आहे का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. कारण रेल्वे आली की विकासाचे अग्निपंख येतात असं सगळ्यांचं संभ्रम या रेल्वेनी जोडलेलं आहे. कारण की अनेक उद्योगांना चालना मिळते, व्यापारपेठ फुलते, व्यापारपेठेच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसाचा विकास होतो. जवळच्या लोकांचा पल्ला जरी जवळ होत असेल, म्हणजे ये जा करण्याचे साधनं वाढत असतील, पण सगळ्यात मोठा विषय त्या पद्धतीनं वाढणाऱ्या उद्योगधंद्यांचा जो एक समूह किंवा आलेख या शहराला विकसित करतो. पण खऱ्या अर्थानं नगर परळी हायवेचा जो ट्रॅक तयार झालाय ना, त्याला बघितल्यानंतर अनेक शंका डोक्यात यायला लागल्या. सिंगल वे म्हणजे मोनो रेल्वे चालवण्याचा प्रयोग. जर खऱ्या अर्थानं विकासासाठी जोडायचं असेल ना, तर मुंबई हैदराबाद ही सिस्टीम बीडसाठी जोडली पाहिजे, किंवा वाहे मनमाड मुंबईहून जाणाऱ्या वाहे मनमाड गाड्या ज्या जातात त्यामुळे होणारा प्रवाशांचा अपव्यय टाळण्यासाठी हा मार्ग पर्याय म्हणून वापरला पाहिजे. पण आज ज्या पद्धतीच्या या ट्रॅकची निर्मिती करण्यात आलेली आहे आणि या ठिकाणी ज्या पद्धतीचं व्यवस्थापन करण्यात आलंय ना, त्याला बघितल्यानंतर थोडी मनाला शंका वाटू लागते. खऱ्या अर्थाने हे विकास रेल्वे हा विषय गेल्या 30 वर्षापासून ज्या पद्धतीनं भिजत घोंगडं होतं, फक्त त्याला जर ट्रॅक अंथरून, रुळ अंथरून जर सर्वसामान्य माणसाची समज काढण्याचा प्रयत्न तुमचा असेल ना, तर तो खराच धोकेदायक आहे. कारण या जिल्ह्याचा विकास हा सगळ्यात मोठा विषय आहे. आणि ही सगळ्यात मोठी जमेची बाजू म्हणजे या जिल्ह्यात काय आहे, तर या जिल्ह्यात एकूण 11 साखर कारखाने, 11 साखर कारखान्याच्या माध्यमातून ज्या काही साखर कारखान्याच्या माध्यमातून साखर निर्यात करायची किंवा मुंबई नागपूर या ठिकाणी पोहोचवायची असेल तर सगळ्यात सोपा मार्ग आता रेल्वे झालाय. आणि हे सगळं असताना सुद्धा शासनाच्या निष्काळजी आणि कुचकामी धोरणामुळे फक्त नावाला जर विकास तुम्ही ओढत असाल तर काय उपयोग आहे? जनतेला तुम्ही आगीतून काढून फुफाट्यात घालण्यासारखा प्रकार आहे. त्यामुळं सर्वसामान्य माणसाला खऱ्या अर्थाने जर या रेल्वेच्या पद्धतीने न्याय द्यायचा असेल तर लवकरात लवकर धुळे सोलापूर या रेल्वे मार्गाचं काम, सर्वेचं काम पूर्ण झालेलं आहे, परंतु त्यांना ते बाकीच्या ज्या तांत्रिक अडचणीच्यामुळे हे काम अडकून पडलंय, त्याला लवकरात लवकर मोकळं करा.
कारण की या सगळ्या गोष्टी करत असताना सर्वसामान्य माणसाचा जो बीड जिल्ह्याचा किंवा मराठवाड्याचा विचार केला तर ही पळणारी एक खूप मोठी रक्तवाहिनी आहे आणि या रक्तवाहिनी जर अंथरण्यात आली ना तर अनेक शहर, अनेक जिल्हे, अनेक म्हणजे अनेक भूभागांमध्ये खऱ्या अर्थानं विकास पोहोचल्याची आणि खऱ्या अर्थानं वाहतुकीला सगळ्यात सोपा पर्याय म्हणून ही गोष्ट वापरण्यात येईल. पण काय आहे, राजकारण्यांना राजकारण केल्याशिवाय जमत नाही. प्रत्येक ठिकाणी त्यांना राजकारण कळतं. या पद्धतीचे या धुळे सोलापूर हायवेवर तयार झालेले त्यांचे आखाडे आहेत ना, ते आखाडे बंद करा. त्या माध्यमातून जे काही तुम्हाला जर महसूल मिळणार आहे, जो काही तुमच्या मनात, जो काही तुमच्या कार्यकर्त्यांमध्ये पोहोचलेला वर्ग आहे त्याला जोपासायचं, सर्वसामान्य माणसाला मारायची ही भूमिका आता बंद करा. खऱ्या अर्थानं या सगळ्या गोष्टीचा निकाल खऱ्या एक अभ्यासू नेतृत्वाने आणि त्या अभ्यासू नेतृत्वानं पुढे येऊन या गोष्टीचा विचार केला पाहिजे. विकासाच्या बद्दल तळमळ निर्माण झाली पाहिजे आणि खऱ्या अर्थानं हे मराठवाड्याचा विकास किंवा बीड जिल्ह्याचा विकास ज्याला करायचा आहे त्यांनी या गोष्टी आता अंगीकारून आपल्या पदरी पाडून घेतल्या पाहिजे. कारण की आता जनता ही प्रगती मागते. आता सगळ्यांची जी स्पीड आहे ती बुलेट ट्रेनची स्पीड झालेली आहे. प्रत्येकाकडं ज्या पद्धतीच्या 5G network प्रमाणे आता नेटवर्क पोहोचलंय ना, तर प्रत्येकाच्या कक्षा रुंदावल्या आहेत आणि या रुंदावलेल्या कक्षामध्ये तुम्ही त्या झोपडीमध्ये बंद साच्यामध्ये त्याला दाबायचा प्रयत्न केला तर खऱ्या अर्थानं हा सगळा प्रदेश एके दिवशी क्रांतीच्या उफाळ्यात येईल. त्यामुळं या रेल्वेच्या प्रश्नाच्या पोटी अनेक प्रश्न निकाली निघतायत, त्याला निकाली काढा आणि खऱ्या अर्थानं या जिल्ह्याचा जो विकास आहे, या मराठवाड्याचा विकास आहे, त्याला चालना द्यायचा प्रयत्न करा. एवढीच कळकळीची विनंती. नमस्कार.